जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. Shreemat Dasbodh Dashak 6 देवशोधन नाम समास चौथा ब्रह्मनिरूपण नाम श्रीराम समर्थ. कृतायुग 17,28,000 सहस्र, त्रेतायुग 12,96,000 सहस्र, द्वापार 8,64,000 सहस्र, आता कलियुग ऐका. कलियुग 4,32,000 सहस्र, चतुर्युगे 43,20,000 सहस्र, ऐसी चतुर्युगे सहस्र तो ब्रह्मयाचा एक दिवस. ऐसे ब्रह्मे सहस्र देखा, तेव्हा विष्णूची एक घटिका, विष्णू सहस्र होता ऐका, पळ एक ईश्वराचे. ईश्वर जाय सहस्र वेळ, ते शक्तीचे अर्धपळ, ऐसी संख्या बोलिली सकळ शास्त्रांतरी. श्लोक. चतुर्युग सहस्राणी दिनमेकं पितामहं, पितामह सहस्राणी विष्णोर्घटिकमेव च, विष्णोरेक सहस्राणी पलमेकं महेश्वरं, महेश्वर सहस्राणी शक्तेरधं पलं भवेत. ऐशा अनंत शक्ती होती, अनंत रचना होती जाती, तरी अखंड खंडेना स्थिती परब्रह्माची. परब्रह्मासी कैसी स्थिती, परी हे बोलावयाची रीती, वेदश्रुती नेती नेती परब्रह्मी. 4,760 इतुकी कलियुगाची रहाटी, उरल्या कलियुगाच्या गोष्टी ऐसी असे. 4,27,000 240 संवत्सर, पुढे अन्योन्यविण वर्णसंकर होणार आहे. ऐसे रचले सचराचर, येथे एकाउनी एक थोर, पाहता येथीचा विचार अंत न लगे. एक म्हणती विष्णू थोर, एक म्हणती रुद्र थोर, एक म्हणती शक्ती थोर सकळांमध्ये. ऐसे आपुलाले परी बोलती, परंतु अवघेची नासेल कल्पांती, यन्नष्टम तन्नष्टम हे श्रुती बोलतसे. आपुलाली उपासना, अभिमान लागला जना, याचा निश्चय निवडेना साधुवीण.
साधू निश्चय करीती एक, आत्मा सर्वत्र व्यापक, येर हे अवघेची माईक सचराचर. चित्री लिहिली सेना, त्यात कोण थोर कोण साना, हे तुम्ही विचाराना आपुले ठाई. स्वप्नी उदंड देखिले, लहान थोरही कल्पिले, परंतु जागे झालिया झाले कैसे पहा. पाहता जागृतीचा विचार, कोण लहान कोण थोर, झाला अवघाची विस्तार स्वप्नरचनेचा. अवघाची माईक विचार, कैसे लहान कैसे थोर, लहान थोराचा निर्धार जाणती ज्ञानी. जो जन्मासी येऊन गेला, तो मी थोर म्हणताच मेला, परी याचा विचार पाहिला पाहिजे श्रेष्ठी. जयासी झाले आत्मज्ञान, तेची थोर महाजन, वेदशास्त्रे पुराण साधू संत बोलिले. एवं सकळांमध्ये थोर, तो एकची परमेश्वर, तयामध्ये हरिहर होती जाती. तो निर्गुण निराकार, तेथे नाही उत्पत्ती विस्तार, स्थानमानाचा विचार ऐलीकडे. नावरूप स्थानमान, हा तो अवघाची अनुमान, तथापि होईल निदान ब्रह्मप्रलयी. ब्रह्म प्रलया वेगळे, ब्रह्म नावरूपा निराळे, ब्रह्म कोणी एका काळे जैसे तैसे. करीती ब्रह्म निरूपण, जाणती ब्रह्म संपूर्ण, तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.